थांबा एक मिनिट. मुळा केवढ्याला आहे? का ही पपई? बर, गवार आज काय आहे? संक्रांतीचा बाजार आहे काय? बर, तुमचं गाव? अच्छा, चला. जे हरी केळेवाले.
नमस्ते नमस्ते.
आणि काय बाजार आहे आज केळांना?
20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये.
होय का? पलीकडलं 20.
ही 20, ही 30, ही 40.
अरे वा, स्वस्त आहेत आज.
आज स्वस्त म्हणजे काय आहे?
का बरं स्वस्त ना? का बरं?
आपल्या घरचा माल आहे ना.
होय का?
आपल्याकडे कोथमीर, फ्लावर.
होय, कसं लावलंय?
फ्लावर 10 रुपये, कोथमीर 10 रुपये.
दोन्ही स्वस्त लावलंय आज, संक्रांत आहे ना.
सक्रात आहे म्हणून.
तुमच्याकडे काय काय? अरे वा, तुमचं गाव कुठलं?
चला.
अरे वा.
कोथिंबीर 10.
ताय, काय गाजर घेतात काय? ताय, कशी घेतली हो गाजर? का बरं माग देतात का?
सक्रात आहे म्हणून.
<laughs> कशी कशी किलो का? कशी अर्धा आहे का पावशेर?
30 अर्धा.
20ची अर्धा का? स्वस्त आहेत की.
30ची.
30ची अर्धा. अच्छा. तुमच्याकडे काय काय येत आहे?
फ्लावर आहे की.
हा, घेवडा, फ्लॉवर, कारली, वाटाणा. वाटाणा कसा लावलाय आज?
20ला पावशेर आहे.
20. आणि गाजर?
गाजर पण तशीच आहेत. 30ला पावशेर, 30ला अर्धा.
आलं?
आला आहे 20 रुपये पावशेर.
बर, तुमचं गाव?
मळ्यात.
आ?
मळ्यात, मळ्यात.
मळद, मळदवरनं आलेत. राम राम दाजी, काय चाललंय? काय आणलंय बा आज? लय भरपूर आणलंय बा. मुळा कोणाचा आहे मुळा? होय, <laughs> कसा लावला या?
20 रुपयाला 3.
20 रुपयाला 3. आणि ढोबळी मिरची? 20ला पावशेर. कारलं? कारलं 20ला पावशेर. दोडका? जे हरी जे हरी. दाजी, काय अजून ककडी कशी लावली? 30ला अर्धा वय, स्वस्त लावली राव. आणि गेवडा आपले वाटाणा 30ला अर्धा का? आणि ही कोबी? 20ला गोळा. स्वस्त लावलेला का आज मस्त. मग काय म्हणता पाहुणा?
काय नाही, आजचा संक्रांतीचा बाजार आहे. घेवडा चाललाय 80.
80 रुपये घेवडा.
वांग चाललंय 80.
बर, झाला का बाजार?
हा.
अजून काय काय? हरभरा?
गाजर 80.
हरभरा?
हरभरा चाललाय 50ला दोन जोड्या.
होय का? सरासरी स्वस्त आहे का महाग आहे बरं आज?
आता मकर संक्रांतीचं महाग आहे.
महाग आहे का?
डबलच बाजार आहे.
तुम्हाला आठवड्यात एकच बाजार असतो का एवढाच?
हा, आठवड्यातून एवढाच आहे.
हां.
उद्या आता शेतकऱ्याचा डबल फायदा होतोय संक्रांतीमुळं.
होय का? होऊन द्या, होऊन द्या, काय असतं तेव्हा त्याला.
डबल रेट वाढलाय.
वाढलाय. कस काय बाजार मग व्यवस्थित झाला सगळं आता?
हा.
पिशवी भरलेली दिसती.
डबल पैसे गेलं ह्या बारी.
डबल गेलं. बर बर, डबल गेलं का?
ओके.
ओके ओके, चला चला बा, इकडं आमची बायडी हाई. काय म्हणती बायडी मग? आमच्या वहिनी बी आल्यात इकडून. काय वहिनी, बांगड्या भरायच्यात? अरे वा, बांगड्या भराय आल्यात होय.
ही ही या बुळी सकू, बुळी सकू, ती बुळी सकू. काय काय आणलंय बाळीने आमच्या? बांगड्या आणि इकडे बाबी बसल्यात. वाहनाचं सामान आहे सगळं. ओके. असं.